मंडळी, एका राज्यात एक फारच लोभी राजा राहत होता. राजाला फक्त सोनंच हवं होतं. त्याचा असा विचार होता की जितका मोठा खजिना तितकी मोठी ताकद. पण त्याच्या या लोभाची किंमत मात्र गरीब शेतकऱ्यांना चुकवावी लागत होती. हवामान कसंही असो, पाऊस असो, दुष्काळ असो, पीक खराब झालं तरी राजा कर मात्र पूर्णच घेत असे. एक दिवस काही शेतकरी तांदूळ, गहू घेऊन दरबारात आले. त्या दिवशी त्यांच्या घरात चूल सुद्धा पेटली नव्हती. तेव्हा एक म्हातारा शेतकरी म्हणाला, महाराज, तुम्हाला सोनं हवंय ना? तर देव करो तुमची ही भूक अजून वाढो. कुणी कुणाला शाप दिला नव्हता, पण त्यांच्या आतून निघालेली ती बद्दुआ होती. दुसऱ्या दिवशी राजाला एक विचित्र आजार झाला. तो ज्या कोणत्या वस्तूला स्पर्श करी ती वस्तू सोन्यात बदलायची. राजाला फार भूक लागली होती, पण जेवणाला हात लावला तरी तेही सोनेच बनले. राजाची परिस्थिती बिकट झाली आणि तो तडफडू लागला. शेवटी त्याने मंत्र्यांना सांगितले, त्या शेतकरीला लगेच बोलवा, मला त्यांची माफी मागायची आहे. शेतकरी आले. राजा त्यांच्या पायावर कोसळून म्हणाला, तुम्ही दिलेल्या बद्दुआने मला दाखवून दिले की सोन्याने पोट भरत नाही आणि लोभाने राज्य चालत नाही. मित्रांनो, जीवनात जितकी मेहनत आवश्यक आहे तितकंच समाधानही गरजेचं आहे. लोभ कधीही कुणाला वर नेत नाही, उलट माणसाला आतूनच खाऊन टाकतो. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.